संध्याकाळी भारतीय टीम mumbai त दाखल होईल आणि संध्याकाळी 5 नंतर मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम अशी त्यांची विजयाची मिरवणूक असणार आहे. याची जय्यत तयारी मरीन ड्राईव्ह परिसरात करण्यात आली आहे. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत सर्व वाहनांना बंदी असणार आहे. तसंच क्रिकेट फॅन्सनं लोकल ट्रेनचा वापर करावा असं आवाहन mumbai पोलिसांनी केलेलं आहे. मरीन ड्राईव्ह वानखेडे स्टेडियमपर्यंत वाहनांना यावेळी बंदी घालण्यात आलेली आहे. तर क्रिकेट प्रेमींनी यावेळी लोकल ट्रेनचा वापर करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे. दिल्लीत भारतीय टीम दाखल झाली आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेऊन पुन्हा एकदा याच विमानतळावरून भारतीय टीम जी आहे ती mumbai साठी रवाना झालेली आहे. mumbai टीमच्या स्वागतासाठी, टीमच्या वेलकमसाठी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी जी आहे ती सकाळपासून सुरू आहे.
संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान मरीन ड्राईव्ह नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियम या दरम्यान विजयी यात्रा करण्यात येणार आहे. यामध्ये जर आपण सहभागी किंवा पाहण्यासाठी येणार असाल तर 4:30 पूर्वी मरीन ड्राईव्हच्या चौपाटीवर आपण हजर राहावं. रोडवर कोणीही येऊ नये. तसेच क्रॉसिंग करताना जंक्शन्सवरच क्रॉसिंग कराल याची खात्री करावी. सुमारे 7 वाजता वानखेडे स्टेडियमच्या आतमध्ये ग्राउंडवर विजयी फेरी होणार आहे.
Zee 24 Taas.